अखिल भारतीय तेली साहू समाज यांच्या स्थापना दिनी अत्यंत महत्वाचं असं स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं स्ने ज्या हो स्नेहसंमेलनामध्ये अनेक मान्यवरांना आमंत्रित केलं होतं सदर या स्नेहसंमेलनामध्ये आनंद आमंत्रित करण्यात आलेल्या लिंका बुक ऑफ इंडियामध्ये त्यांचं नाव दर्ज होतं ज्यांना आनंदश्री पुरस्कार देण्यात आला होता असे दिनेश गुप्ता यांना देखील तिथे आमंत्रित करण्यात आलं होतं आणि इंग्लंडना गायडन्स देखील करण्यात आलं होतं याच कार्यक्रमामध्ये महिलांची तिथे अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रचंड संख्या होती सध्या kind of या कार्यक्रमामध्ये आमंत्रित असलेल्या माणिक मान्यवरांनी तेली समाज कशा प्रकारची समाजसेवा करत आहेत आणि कशा प्रकारे एक संघटित आहेत याची देखील प्रत्येकाने अनेक मान्यवरांनी भाषण दिली या कार्यक्रमामध्ये तेली समाज असो किंवा दुसरा कुठला समाज असो त्यांनी एकमेकांशी भेटून एकमेकांशी समन्वय साधून एकमेकांना मदत करण्याचं देखील जाहीर आव्हान देखील या कार्यक्रमामध्ये करण्यात आलं

सदर या कार्यक्रमाचे अर्थात सेस स्नेहसंमेलनाचे आयोजन हे नरेंद्र ते अर्थात ते राष्ट्रीय अपेक्षते यांनी आणि त्यांच्या सरकार सहकार्याने सर मिळून केले होतो सदर या कार्यक्रमाला उपस्थितल्या अनेक मान्यवरांनी मा देखील या संघटित होण्याची भावना व्यक्त केली आणि येणाऱ्या काळामध्ये प्रकारे समाजसेवा केली जाते याची देखील त्यांनी प्रसिद्धी दिली

Где